खोपोलीचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक भाई शेंडे यांनी मुसळधार पावसामुळे साचलेल्या पाण्याचा मार्ग केला मोकळा. संपूर्ण राज्यामध्ये 2 दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रासह रायगड जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी पाणी साचले असून पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. खोपोली शहरात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्याने शहरात अनेक ठिकाणी पाणी साचले असून अनेकांच्या घरामध्ये पाणी शिरले. अशातच खोपोली शहरामधील डीपी रोड व उदय विहार परिसरामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी घरामध्ये पाणी साचले होते. त्यामुळे येथील स्थानिक नागरिकांना या साचलेल्या पाण्याचा सामना करावा लागला असून अनेकांच्या घरात पाणी शिरले होते. सदरील बातमी समजताच माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक भाई शेंडे यांनी प्रत्यक्ष जाऊन पाहणी करून यावर मार्ग काढण्यासाठी खोपोली नगर परिषदेमार्फत साचलेल्या पाण्याचा मार्ग जेसीबीच्या साहाय्याने जाण्यासाठी मार्ग मोकळा करून दिल्याने साचलेले पाणी सर्व निघून गेले व नागरिकांनी मोकळा श्वास घेतला असून सर्व स्थानिकांनी माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक भाई शेंडे यांचे आभार मानले आहेत.